तर मामा हे तुम्ही कधी लावले म्हणजे हे दगडे तुम्ही ठेवलेत ते कधी ठेवलेत?
हे आता आठ दिवस झालं.
आठ दिवस झाले का?
हम्म.
तर आताच ना ते दगडाच्या बाजूने आहेत ना आता हे लुगडं लावायला लागले तेव्हा का का काही वाळवे ना असे लुगड्यावरती टाकायचे खालच्या बाजूने,
व्यवस्थित बसव वाळू, पातळ नको
जास्त नाही थोडीच टाकायची ना.
इकडे ठेव.
हां का का याच्यात ते मोठे मोठे दगड आहेत ना ते बाहेर काढायचे आता आपल्याला. हे लुगडे ना आपण वाळू टाकले ना तर सगळे दगडे त्यातले काढून घेतलेत. आता आहे ना डायरेक्ट ते लुगडं असं लांब होतं ना म्हणजे हा नीट आणि हा हा का कसं एकच हे नाही डायरेक्ट वतायचं का डायरेक्ट खाली. हा तिकडे गेले तिकडे गेले.
तिकडे दे तुषार.
नमस्कार मित्रांनो, मी Akshaygabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता साडेतीन झालेत आणि आपण आहे ना नदीवरती आलोय मासे पकडायला. तर चला आपल्याला आज वेगळ्या पद्धतीने मासे पकडायचेत. तर आज आपल्यासोबत बरीचशी मंडळी आणि रवी देखील आले आपल्यासोबत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
सुरुवात कर रे दगडा लावाय.
तर मामा हे तुम्ही कधी लावले म्हणजे हे दगडे तुम्ही ठेवलेत ते कधी ठेवलेत?
हे आता आठ दिवस झालं.
आठ दिवस झाले का?
हम्म.
हा का मित्रांनो हे ना लुगडे तर ते त्यांनी आहेत ना असे ढीक केलेले का समोर दिसत असेल तुम्हाला, असे ढीक करून ठेवलेत. आठ दिवस झाले आणि खडक आहे सगळा, त्या खडकाच्या बरोबर मधोमध आहे ना त्यांनी असे ढीक केले दगडाचे. म्हणजे जे खडकाचे मासे आहेत ना मित्रांनो ते दगडांना जातात ना, त्याच्यामुळे त्यांनी असे केले. तर आताच ना ते दगडाच्या बाजूने आहेत ना आता हे लुगडं लावायला लागले तेव्हा का. खूपच वेगळी पद्धत आहे मित्रांनो, यूट्यूबवरती तुम्हाला कधीच बघायला भेटली नसेल. हो का असं त्यांनी ना दगडांच्या बाजूने आहेत ना असं लुगडं लावून घेतले. तर त्याच्या समजा ते लुगड्याच्या बाजूने आतून बाहेरून म्हणजे खालून जातात ते मासे
आतून आतून नाही खालून नाही जाणार आता, आतून माती वाळू टाकायची थोडी.
वाळू टाकायचे का?
हम्म.
हां
अर्धा आण.
हा का
ठेवतो मध्ये. धर बरं का तू. बसून घेतो मी बरोबर. ते नाही.
ते काय होते रे ते हे पीळ मारतोय तू, त्याच्यामुळे फसताय काम तो.
तसं.
वाळू टाक पहिली, पहिली वाळू टाक तिथं
का काही वाळवे ना असे लुगड्यावरती टाकायचे खालच्या बाजूने,
व्यवस्थित बसव वाळू, पातळ नको टाकू.
जास्त नाही थोडीच टाकायची ना,
हम्म, थोडी
एका टपामध्ये होते का?
हा होतोय.
ना अर्ध्या टपात.
हा का हा का,
तेवढी बसवतो वाळू वाळू.
बसून घेत ना मी वर धरा लुगडा.
हम्म.
अरे वेगळीच टेक्निक आहे, आपल्याकडे जास्त कोणी वापरत नाही ना.
नाही नाही ही मला माहिती आहे रे, म्हणून मासं बघ ना, पण तू आता एक काही जाणार नाही.
बसव इथे ठेवतो.
दोन तीन किलो भेटतील का?
नाही एवढं नाही भेटायचं, मी या खेळण्यांमध्ये भेटते.
त्याला लय मासा लय मासा
हा का,
दोन
असतात
किती बनवले असे?
चेअरच बनवलेत रे.
चार बनवले का? आता हे दगडे काढायचे का वर?
आज
हम्म.
हळूहळू सावकाश
वाळू बसवून घे ना पूर्ण टोटल पायाखाली उचकी.
नीट. आणि आपल्याला ना वाळू आहे ना सगळीकडे बसले काही बघायला लागते पहिल्यांदा.
हम्म.
इथं कुठं पण असं राहिलं ना उचकं का त्यातून मासे निघून जातात ना मामा.
हा
हम्म निघून जातात ना इकडं.
इकडं ठीक.
हां हो का, याच्यात ते मोठे मोठे दगड आहेत ना ते बाहेर काढायचे जातात आपल्याला. हा मासे येतच वर लगेच का नाही.
हम्म.
हम्म.
सुरुवात केली का चाळाय दगडा
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता काय करायला लागेल मामा, हे चाळायला म्हणजे ते लुगडं असं जवळजवळ ना,
चाळायला लागलाय तो खालून. हम्म खालून.
हम्म.
लुगडं जवळजवळ आणायला लागले.
हम्म
हो का मित्रांनो, हे लुगडे ना आपण वाळू टाकले ना तर सगळे दगडे त्यातले काढून घेतलेत. आता आहे ना डायरेक्ट ते लुगडं असं लांब होतं ना, म्हणजे आपला दगडांच्या असं गरका मारलेला, तर ते असं जवळजवळ आणायला लागलेत आणि ते वर काढायचं लगेच ना मामा.
हम्म.
हम्म
काय असं आहे ना <clears throat> चाळायला लागलेत आता, चाळायला म्हणतात ते. हो का, अख्खं ना लुगडं डायरेक्ट त्यांनी हातामध्ये आणले अख्खं.
एक रे पाहिजे तुला भारी येतं.
तो काय केली काय?
आता डायरेक्ट ते उचलायचे वरती. बघूया किती मासे येतात त्याच्यामध्ये.
हम्म.
ती वाळू त्याच्यातच असेल ना.
हम्म.
हम्म
ओके.
मी काढ दोन ती जम तू सोडू नको.
हा
हम्म.
बाहुबली बाहुबली आणि डायरेक्ट दगड उचलल्या का हातात
हम्म. हम्म.
मासा बरोबर आहे.
हम्म. हम्म.
झाला का? इकडं झालं.
हम्म.
हा चल घाल.
एकच. हा नीट आणि हा
जाऊ दे
हा का कसं एकच हे नाही डायरेक्ट उचलले अख्खं. आता बाहेर घेऊन जाऊ, बघूया किती मासे आले ते.
सडवर.
वतायचं गडाय खाली
हम्म सर खेकडे जरा येतो
का मासे कसले जबरदस्त. जाईल तो जाईल. हा खेकडे गेले, खेकडे गेले
खेकडे दे तुषार.
बारीक आहे. हा का जबरदस्त मासे आलेत सगळे. येसलीत येसतील तेव्हाच दिसतील ना ते.
हा येत नाही तर
हा, खेकड पण आली एक मोठी. एवढे किती याच्यात भेटले ते?
दोनच खेळणार.
दोन दोन उतरलेत का?
काय का मी तिकडचं घाली बरं का तू.
हा का एवढे मासे भेटलेत आले त्यांना.
काय करतोय अशोक तू? मासं जातो तर व्यवस्थित घालीत नाही तू खाली.
नाही.
हा का मासे कसले जबरदस्त आलेत
वाळ चांगले चढते ना रे. अरे जरा.
सगळे, मोठे मोठेच असतात का ना जास्त करून.
हम्म
हे आपलं दुसरं आहे.
वरच दर बरं का.
याला काय म्हणतात मामा?
खेळणं.
खेळणं.
हा दगडान
हे आपलं खेळणं आहे बघा, दुसरं खेळणं आहे आपलं. या पहिल्या खेळण्यामध्ये आपल्याला बरेचसे मासे भेटलेत. बघू याच्यामध्ये किती भेटतात ते. आपल्याला सेम आपण केलं होतं तसंच करायचंय. मामांनी पहिले ना हे असं बाजूने ना लुगडं लावून घेतलंय आणि आता वाळू आणली.
टाकीतो का तू कडकडे सोड आतमधून.
आपण तिथे वाळू ओतली होती, तीच वाळू घेऊन आलोय आणि वाळू आता वाटायला लागले ते.
कडे
आता थोडी थोडी वाळू वाटायला लागते अशी.
चल बसव आता. तिला किती काय केलं तरी कोंडावलाय ना, मग ते येणारच ना वर.
हा उचलायचं ना आता.
हम्म, अजून चाळीत आहे पूर्ण.
हा थोडं राहिले का? दोन्ही पाय बाहेर घेतलेत म्हणजे झालं म्हणायचं. हळू हळू हळू. आलात का नाही दहा वीस किलो?
<laughs>
हा
जरा खालून टाकाल.
हळू हळू हळू.
त्यांना बारीक वाळ आहे. कोण बारीक वाळ आहे?
हा बरेच मासे आले ना.
ओके, पकड रे, पकड. हा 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 मोठाली मासे बघा, जबरदस्त मासे आले. खेकडीची पिल्लं पण जबरदस्त असं.
हम्म.
हा. तर मित्रांनो, आपण फक्त दोनदाच खेळणं घातलेत. ते खेळणं बोलतात त्याला. आपण आधी मस्त आठ दिवसात ना असे दगडात ना आतमध्ये पाण्याच्या क खडकावरतीत ना असे दगडात ना रचून ठेवले होते, म्हणजे ढीक केले होते. तर त्याच खेळण्यांनी बघा आपल्याला किती मासे भेटलेत, जबरदस्त मासे भेटलेत. हो का. आणि त्याच्यामध्ये ना मोठे मोठे खेकडे पण असतात. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करू, कारण का बराच टाईम झाला आहे आता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवरती करून ठेवा, म्हणजे आपले येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.